दोस्तानो, आपली आंब्याची झाडं किती भारी आहेत बघा, लय भारी. जसा दिवस मावल का तशी झाडं बघा लय भारी फुलती देवाई. आणि आकाशात पण काळे कुट्ट ढग आले, म्हणजे अवकाळी पावसाचा तडका आहे बघा. गुढीपाडवा झाला, चैत्र महिना लागला की सुरुवात केली आहे बघा अवकाळी पावसानं. या अवकाळी पावसाचा फटका लय जणाला बसलाय. द्राक्ष बागायतदार आहे ते का, द्राक्ष बागायतदार, त्यांचं लय नुकसान झालं राव. हे आमच्या आंबे झाडाला पण बघा मी काट्या रवून घेतली त्या, जर व्हाईटूळ आली तर झाडं पडू नये म्हणून. तेव्हा हे आपलं कडवळ ही कसं भारी आले बघा, एकदम झाडं झकास आली ती, भिजवून पण घेतली ती. आणि हे बघा हे नारळाचं झाड सगळ्यात खराब झालं होतं, पण आम्ही ह्याला काय केलं माहिती आहे का, खत घातलं, औषध घालून बघा ही नारळाचं झाड एक नंबर आणलंय. आणि काय सांगायचं, शेरडं सोडली की ह्या नारळाकडं आणि आंबे झाडाकडं पहिल्यांदा यायची, पण आता शेरडं सोडायची बंद केली. कुटी आणली, कुटी करायची आणि टाकायची वाघरात, भरपूर खाती. लय अवघड काम झालं होतं बघा. म्हणजे झाडं लावूनच्या लावून त्याची निगा होत नव्हती. हे तर आम्ही निगाला के चालू करी गेली बघा. खरंच कडवळ, आता हे कडवळ एक दोन पाणी दिलं की डुकशी लागतंय आणि लगेच कार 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 ह्याला लगेच तोडायचं, कुटी करायची. वाळी आणि ओली दोन्ही मिक्स करून टाकली ना, शेरडं लय भारी आवडीन खाती. कारण का शेरडं बरे येते हो, शेरडं मसरासनी बी कुटी लागते. पण ही झाडं आहे ती का झाडं, झाडं खरी म्हणलं तर घराला शोभा आणते ती. कसं आहे माहिती आहे का, ही झाडं एखादा माणूस बाहेर ना आला तर पहिल्यांदा कुठं बसतो, ह्या झाडाखालीच बसतो ना. झाडं नसली की घराला शोभा येत नाही, किती बी रखरखतं ऊन असू द्या काय असू द्या. म्हणून आता ही एका वर्षाची झाडं होतीत बघा आता ह्या मिरगाला, दोन वर्षाची तीन वर्षाची जर झाडं झाली तर पुन्हा काय मग नादच करायचा नाही. माणूस आला की झाडाखाली बसणार. ह्या झाडाखाली एक दोन डेरं ठेवलं किती माणसं येऊ द्या, निवांत झाडाखाली कट्टा करायचा आणि निवांत बसायचं. दुपारचं बघा घरात बसूच वाटत नाही, इतकं उकाडतंय की बोलायचं काम नाही. पण झाडाखाली बसलं ना इतकी शांत झोप लागते, लय भारी. आपल्या घराचा परिसर झाडं लावल्यामुळे शोभा आली का नाही सांगा बरं तुम्ही. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या घराच्या भोवतीने झाडं लावा बघा, ती पण आंब्याची लावा, पेरूची लावा. आम्ही पण पेरूची लावली ती, आंब्याची लावली ती, मोसंबीची लावली ती, कढीपत्ता पण लावला या. कारण का कढीपत्त्याशिवाय कालवणाला फोडणीला चवच येत नाही हो. म्हणून बघा मस्तपैकी आम्ही झाडं लावून घेतली ती, आणि या झाडामुळं हो आम्हाला खरी शोभा येते. कशी आहे झाडं बघा, तुम्हीच सांगा बरं झाडं कशी आहेत. चांगली जोपासली ना, लावायला सोपं आहे.
पण ह्याला जतन करायचं खूप अवघड आहे. निलेश भाऊने ह्याला काय केलं, रोटारलं, खतं घातली. आम्ही वर चार महिने होतो ना, पण झाडं मजबूतच केली. तसं झाडं बी केली आणि एवढं घर आपलं मजबूत झालं, कामच झालं. ह्या घराला पूजा किती पण आडवी होती हो, पण आपलं काम चांगलं. अहो चार माणसं आली ती म्हणते ती ह्याला दोडाला निवारा नाही, म्हणून निवारा महत्त्वाचा आहे. म्हणून ह्या पावसाळ्यात ही राहायचं कुठं, घराला पाजूर लागतोय, पाजरात किती दिवस काढायचं, म्हणून ही जुना आहे ती सगळं पाडलं बघा. आणि आता ही नवीन बांधकाम चालू केलं. एकदा राहायला आपलं चांगलं मस्तपैकी घर झालं ना, कशाचं टेन्शन नाही हो. पहिल्यांदा माणूस काय बघतंय, घर बघतंय, निवारा बघतंय, राहण्याची सोय आहे का, स्वयंपाकाला काय आहे का, ही पहिल्यांदा बघते हो. ना तुमच्या घराला मग चांगलं आहे, बाकीच्याला काय नाही, काय उपयोग आहे. म्हणून झाडं बी महत्त्वाची आहे ती आणि घर बी महत्त्वाचं आहे. त्याशिवाय घराला घर पण येत नाही.